कर्जत उल्हास नदीवर आता फार्म हाऊस रिसॉर्टवाल्यांनी ताबा मिळवला असून या रिसॉर्ट मालकांच्या मनमानी कारभाराला चाप तरी कोण लावणार असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. पाणी चोरी प्रकरण समोर असताना या नदीचा वापर चक्क बोट फिरवण्यासाठी केला जात असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. परंतु पर्यटकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मात्र ऐरणीवर आलाय. तर रिसॉर्ट मालकावर कारवाई होणार की नाही म्हणून प्रश्न उपस्थित केला जातोय. नेरळ वाकस येथे नदीवर पर्यटक बोट फिरवतानाचा व्हिडिओ समोर आलाय. कर्जत तालुका हा पर्यटनदृष्ट्या विस्तारतोय. येथील नैसर्गिक संपत्ती येणाऱ्या पर्यटकांच्या मनावर भुरळ घालतीये. मात्र याच नैसर्गिक संपत्तीचा कुठेतरी ऱ्हास होताना दिसतोय. अशातच तालुक्यातील बारमाही वाहणाऱ्या उल्हास नदीला मात्र कुठेतरी अस्तित्वाची लढाई लढावी लागत असतानाच आता येथील फार्म हाऊस रिसॉर्ट मालकांनी देखील या नदीला अनधिकृतपणे वेढा घातला आणि याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होताना दिसतंय. नदीतील पाणी उचलण्याची कुठलीही शासनाची परवानगी न घेता हे रिसॉर्ट मालक पाणी चोरी करत असून शासनाचा महसूलही बुडवत आहेत. तर दुसरीकडे रिसॉर्टवर येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढावी यासाठी नको त्या गोष्टीचे प्रलोभने दाखवत आहेत. मात्र यातून पर्यटकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नागमोडी वळणं घेत पूर्ण क्षमतेनं वाहणाऱ्या या नदीवर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीच्या गावांची पिण्याच्या पाण्याची योजना राबवली जात असताना या नेरळ वाकस परिसरात सध्या एक धक्कादायक बाब समोर आली आहे. शनिवार, रविवार आणि इतर सुट्टीच्या दिवसात या परिसरात पाण्यावर चालणाऱ्या मोटर बोट, स्पीड बोट या फिरवल्या जात असल्याचं चित्र समोर आलंय. परंतु अशा खेळांना प्रशासनाकडूनच खऱ्या अर्थानं बंदी असून कुठल्याही प्रकारची परवानगी मिळत नाही. असं असताना मात्र येथे बोट फिरवताना दिसून आल्यानं आश्चर्य व्यक्त होत असून हा बोट चालक कुठला आणि कुठून आला ही माहिती मिळालेली नाही. शिवाय व्हिडिओ काढतानाच चालक बोट घेऊन पळून गेलाय. या बोटी वाहनानं देखील एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करता येत असल्यानं तालुक्यातील कुठल्या फार्म हाऊसवर हे खेळ खेळवले जात आहेत म्हणून प्रश्न उपस्थित केला जातोय. खरं तर येथे मच्छीमार हे केवळ पारंपरिक पद्धतीनं मच्छीमारी करताना दिसून येत होते, परंतु चक्क या नदीचा वापर आता बोट फिरवण्यासाठी होत असल्यानं या नदीच्या अस्तित्वाचा प्रश्न पुन्हा एकदा उभा राहिलाय. शिवाय येथील पर्यटकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला असताना मात्र येथील महसूल प्रशासन असो की पाटबंधारे विभाग हे डोळे उघडे ठेवून झोपेचं सोंग घेताना दिसत आहे. मात्र ही घटना समोर असताना संबंधित प्रशासन काय कारवाई करणार आणि कोणाकोणावर कारवाई करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तालुक्यातील नदी बचाव समित्या देखील बातमीची दखल घेणार का असाही प्रश्न उपस्थित होतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.